तुम्ही सांगा ते गोंधळ गाव.
हां, नाव सांगा.
बाळू खान
हां, सांगा.
बाळू खानाप्पा गावडे, राहणार कुंभोज. साहेब नमस्ते. बकरी आपली होती, रासारी त्रासांदर त्रास केला आम्हाला. त्यात 9 बकरी मारली. मारल्यानंतर साहेबांनी आम्हाला जरा दाद घेतली, वाघमोडे साहेबांनी. त्यांनी घेतल्यावर त्यांनी पदार्थ आम्हाला दिली त्यांच्याकडून, म्हणून आम्हाला त्यांचा करा.
किती किती रुपये नुकसान भरपाई मिळाली?
34,500.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी कुंभोज येथे आलो आहे. कुंभोज तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे. आज मेंढपाळांनी मला सकाळी अचानक फोन केला आणि साहेब तुम्ही यायला लागतंय. ठीक आहे म्हटलं. माझा सांगलीला कार्यक्रम होता, तरी पण त्यातून मी इकडे यायचा प्रयत्न केला. तर इथं आल्यानंतर मेंढपाळांनी मला सांगितले की सगळ्यांनी मिळून तुमचा सत्कार घ्यायचा असं ठरवलं आहे. तर सत्कार का, तर कशासाठी? तर त्यांनी सांगितलं की आमच्या खात्यावर आम्हाला पैसे मिळाले आणि त्या पैसे मिळाल्याबद्दल आम्ही तुमच्या रानातच सत्कार ठेवला आहे. तर मग मी सगळे बघितले त्यांच्या आजपर्यंत कुंभोजमध्ये 2-3 वर्षापासून संघटना स्थापन केल्यापासून अनेक मेंढपाळांना जवळजवळ सगळी एकत्रित रक्कम केली तर सर्वसाधारण 5 लाख रुपयाच्या घरात होईल एवढे नुकसान भरपाई मिळालेले आहे. तर आत्ता यावेळी जे नुकसान भरपाई मिळाले ते मेंढपाळ बिरू भाऊ पुजारी यांना 5,700 रुपये, बाळू खान्नाप्पा गावडे जे आत्ता माझ्याबरोबर आहेत त्यांना 34,500 रुपये, रंगराव भीमराव पुजारी यांना 6,500 रुपये, सहदेव दत्तात्रय पालके यांना 3,900 रुपये, शेतकरी विलास देवमोरे यांना, हे शेतकरी विलास देवमोरे हे चर्मकार समाज आहेत, त्यांचीसुद्धा एक शेळी मारलेली, त्यांना 15,000 रुपये अशी 5 मेंढपाळांना एकूण आता ह्याच्यात मिळालेली जी नुकसान भरपाई आहे 65,600 रुपये एकूण नुकसान भरपाई मिळाल्या. खरं तर ही नुकसान भरपाई मिळवण्यासाठी यशवंत क्रांती संघटना जरी निमित्त असेल तर यशवंत क्रांती संघटना संघटन म्हणून आपण काम करत असताना ही नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पशुसंवर्धन
कुंभोज किंवा पशुसंवर्धन याच्यातील अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शिपाई असतील यांचे, किंवा वन विभागातील RFO असतील, वनरक्षक असतील, वनपाल असतील, यांचीसुद्धा आम्हाला मदत इथं चांगल्या पद्धतीने मिळाली. तसेच यशवंत क्रांती संघटनेचे शाखेचे कुंभोज शाखेतील जे पदाधिकारी आहेत हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतात इथं. आणि समजा कुठेही काही अडचण आली तर तत्काळ इथं सगळे पदाधिकारी धावून जातात. विशेष मला इथं कौतुक करावं वाटेल की आमचे सचिन भानुसेसुद्धा इथं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि जरी काही त्यांच्यात वादविवाद असतील तरी पण ते अशा वेळेला बाजूला ठेवतात. यशवंत क्रांती संघटनेचं हे एक अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य आहे की आमच्याकडे येणार गावात जरी त्यांच्यात वाद असतील तरी पण ते वाद बाजूला ठेवून यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं जर एखादा कॉल आला तर मग कुठे विरोधी पार्टीतला असो किंवा आपल्या पार्टीतला असो, सगळे एकत्र येऊन तो प्रश्न सोडवून त्या मेंढपाळाला जी मदत लागेल ती मेंढपाळांना एकत्र येऊन सगळी मदत करतात. असंच सगळ्या गावोगावी आपापले वाद बाजूला ठेवून यशवंत क्रांती संघटनेच्या मदतीनं किंवा तुम्ही जिथं काम करताय त्या संघटनेच्या मदतीतून आपण आपले मतभेद बाजूला ठेवून आपण सगळे एक होऊया. जर आपण एक झालो तरच आपली प्रगती करता येईल, अन्यथा करता येत नाही. तसेच आमच्या इथं दादासो गावडे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, ते सुद्धा दिवसभर मेंढरं राखतात. संध्याकाळी 8:30 वाजता जरी त्यांना फोन केला तरीसुद्धा ते जाग्यावर येतात. म्हणजे एखादा रिकामा माणूसच संघटनेत काम करतो असं नाही. जर एखादा माणूस 24 तास एक मेंढपाळ असूनसुद्धा दिवस रात्र मेंढरं राखत असूनसुद्धा संघटनेसाठी म्हणजे आपल्याला काम करायचं आहे म्हणून एकमेकाला काम करत असतोय. अशा पद्धतीने आपण सगळे मिळून एकत्र येऊ आणि जास्तीत जास्त शासनाकडून आपल्याला नुकसान भरपाई किंवा मेंढपाळ किंवा समाजाचे जे विविध प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी आपण प्रथम सगळ्यांनी आपापसातले जे काही मतभेद असतील ते आपण बाजूला ठेवून आपण सगळे एकत्र येऊ. जय हिंद, जय अहिल्या.
आपला पक्ष कुठल्या राजकारणात नाही.
बोला.
नमस्कार. आदरणीय संजय वाघमोडे साहेबांची यशवंत क्रांती संघटना कुंभोजमध्ये जवळजवळ मला वाटतं एक 2 वर्ष झालं स्थापन केलेली आहे. ती संघटना काढल्यापासून आमच्या मेंढपाळांचे समाजांचे भरपूर फायदे झालेले आहेत. आजपर्यंत जी मेंढपाळांची हानी होत होती, नुकसान होत होतं, म्हणजे जंगली प्राण्यांनी जे हल्ला करून जी मोठी भरपाई हे होत होतं, ती आदरणीय संजय वाघमोडे साहेब आणि त्यांची संघटना, अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, सगळीच मिळून हे मेंढपाळांच्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. त्यामुळे कुंभोज धनगर समाजाच्या वतीनं प्रथम संजय वाघमोडे साहेब यांचं मनापासून आभार मानतो. आणि जी काय गावडे साहेबांची 34,000 नुकसान भरपाई जी मिळवून तुम्ही दिली त्याबद्दल तुमच्या संघटनेचं सुद्धा मनापासून असा आभार मानतो. आणि असंच इथून पुढं आमच्या समाजातील गरजूंना तुम्ही मदत करत चला. समाजाच्या वतीनं काय जरी भविष्यात मदत लागत असेल तुमच्या संघटनेला तर त्या ठिकाणी आम्ही संघटितपणे एकसंघपणे तुमच्याबद्दल बरोबर राहायचं काम आम्ही करतो.